समर्थ. संत तुकाराम महाराज हे देहू गावातील एक वारकरी संत होते. ते विठ्ठलाचे परमभक्त होते. त्यांनी आपल्या जीवनात जे काही अनुभवले त्यातून समाजाला शिकवण देण्यासाठी त्यांनी हजारो अभंग रचले. हे अभंग म्हणजे तुकाराम गाथा होय. तुकाराम महाराजांची लोकप्रियता वाढत असताना काही कर्मठ लोकांनी त्यांना विरोध केला. त्यांना वाटत होते की तुकाराम महाराज शूद्र असूनही वेद पुराणातील ज्ञानावर आधारित अभंग का रचतात? हे धार्मिक नियमांविरुद्ध आहे. या लोकांनी महाराजांवर दबाव आणला आणि त्यांची तक्रार न्यायनिवाडा करणाऱ्या पंडितांकडे केली. त्या पंडितांनी तुकाराम महाराजांना शिक्षा म्हणून एक कठोर आज्ञा दिली, तुमचे सर्व अभंग तुम्ही नदीमध्ये बुडवून टाका. जर हे अभंग पाण्यावर तरंगले आणि परत आले तर तुम्ही खरे संत आहात, नाहीतर तुम्हाला प्रायश्चित घ्यावे लागेल. तुकाराम महाराजांनी देवाच्या आज्ञेचं पालन म्हणून आपल्या हातातल्या अभंगाच्या सर्व वह्या म्हणजेच गाथा इंद्रायणी नदीच्या डोहात बुडवून टाकल्या. त्यांचे मन खूप दुःखी झाले, कारण त्यांनी हे अभंग अत्यंत भक्तीने आणि प्रेमाने रचले होते. नदीत गाथा बुडवल्यानंतर ते अत्यंत विमनस्क अवस्थेत आपल्या आराध्य दैवत विठोबाच्या नामस्मरणात नदीकाठी 13 दिवस उपोषण करत बसले. त्यांचे हृदय विठ्ठलाला आर्त विनवणी करत होते. 13 दिवसानंतर एक चमत्कार घडला. नदीच्या प्रवाहाविरुद्ध जाऊन त्या पाण्यातील अभंगाच्या वह्या बाहेर आल्या आणि पाण्यावर तरंगू लागल्या. त्या वह्या तुसभरही न भिजता जशाच्या तशा महाराजांच्या हाती परत आल्या. गाथा वाचल्यामुळे लोकांनी तुकाराम महाराजांचा जय जयकार केला. ज्या पंडितांनी त्यांना त्रास दिला होता त्यांना आपली चूक कळून चुकली आणि त्यांनी महाराजांची क्षमा मागितली. या घटनेमुळे तुकाराम महाराजांची भक्ती आणि त्यांचे संतत्व सिद्ध झाले. त्यांच्या अभंगवाणीची महती सर्वदूर पसरली. तर मंडळी, या कथेचा बोध हाच की खरी भक्ती आणि श्रद्धेची ताकद ही जगातील कोणत्याही नियमांपेक्षा आणि विरोधापेक्षा मोठी असते. तुमच्या सत्य मार्गाचे रक्षण देव स्वतः करतो, हे कायम लक्षात ठेवा. जय श्री स्वामी समर्थ. जय हरी विठ्ठल.